मित्रांनो मित्रांनो Bigg Boss Marathi season five आपण आजच्या भागात आपण बघणार आहे ते म्हणजे निकी आणि अरबाज पुन्हा एकदा एकत्र आलेले आहेत. त्यांची जवळ ही एक एकदा म्हणजे आपण जे मागच्या ह्याच्यामध्ये आपण सांगितलं होतं, लाईव्हमध्ये पण आपण दरवेळेस सांगतोय की बाबा हे जे चाललं आहे ते फेक चाललेलं आहे. टीम बीवाल्यांनी ह्याच्यात फरकटून जाऊ नये, हे उगाचच त्याच्यामध्ये चाललेले आहेत आणि ते आता आपलं सिद्ध झालेलं आहे. कारण की निकी आणि अरबाज झालेले एकत्र, ते पुन्हा एकदा एकत्र आल्याच्यानंतर त्यांनी एकामेकाला मिठी मारलेली आहे. बरेच जण म्हणत असेल की आर्याने त्यांना सांगितलं किंवा काय, आर्या बोलली की अरबाजला जा, अभिजित सावंत बोलला निकीला जा, त्याच्यामुळे ते एकत्र आलेत. पण तसं काही नाही आहे मित्रांनो, कारण की हे सगळं जे चालू होतं ते फक्त फेक चालू होतं, फक्त कॅमेऱ्यासाठी चालू होतं. आता ते भाऊच्या धक्क्यात भाऊंनी हा विषय घेतलाच पाहिजे, कारण की हा पूर्ण आठवडा तुम्ही हा फक्त भांडून भांडून गाजवला आणि त्याच्यानंतर पुन्हा एकदा तुम्ही एकत्र आले भाऊच्या धक्क्यात जवळ आल्याच्यानंतर. तर मित्रांनो हे काय चालू आहे म्हणजे हे फेकच चालू आहे. घरात हे जे काय चालू आहे ते सगळं फेक चालू आहे. हे टीम बीवाल्यांना समजायला पाहिजे होतं, कारण की हे टीम बीवाल्यांनी हे आधी जर का समजलं असतं त्यांना तर त्यांनी या जाळ्यात ते अडकलंच नसते. आता ते अडकलेले त्या अरबाजच्या जाळ्यात आणि त्यांना पूर्ण आठवडा हा काही फुटेज भेटला नाही. आता वोटिंग लाईन तर क्लोज होती, बघू आता पुढच्या आठवड्यात हे काय करतात. त्यांनी जर का त्यांचा गेम सुधारवला तर चांगलंच आहे, नाहीतर हे असंच काहीतरी जवळीक आणि हे काहीतरी दाखवत राहिले तर प्रेक्षकांना तर ते बघायचं नाही आहे. जर का तुम्हाला बघायचं असेल तर तुम्ही नक्की खाली कमेंट करून सांगा तुमचं काय मत आहे, तुम्ही खाली कमेंट करून सांगा. ते पुन्हा एकदा एकत्र आले, ते फेक वागत होते का काय वागत होते. जय हिंद, जय महाराष्ट्र.